नमस्कार मित्रांनो, छगन भुजबळ यांचा मंत्रिमंडळात समावेश न होणं हा ओबीसी समाजावरचा खूप मोठा अन्याय आहे. ओबीसी समाजाच्या बळावरच हे सरकार सत्तेत आलेलं आहे आणि यामध्ये ओबीसी समाजाला सरकारकडे वळवण्यामध्ये भुजबळ यांचा सर्वात मोठा वाटा आहे. म्हणून त्यांचा या मंत्रिमंडळामध्ये त्यांना जागा न मिळणं, त्यांचा समावेश न होणं हा ओबीसी समाजावरचा खूप मोठा अन्याय आहे. ही अशी उघड भूमिका Congress चे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी घेतलेली आहे. तर हेच वडेट्टीवार दुसरीकडे आता लवकरच या Dhananjay Munde यांची मंत्रिमंडळातून गच्छंती होणार आहे आणि त्यांच्या जागेवर छगन भुजबळ यांची वर्णी मंत्रिमंडळात लागणार आहे असं ते भाकीत सुद्धा करतात. म्हणजे ते एवढ्यावर थांबत नाही आहेत, त्यांनी आता असं विधान केलं आहे की मोठ्या आकांना वाचविण्याकरता छोट्या आकांचा एन्काउंटर होऊ शकतो. म्हणजे Dhananjay Munde यांचा या मस्साजोगच्या हत्येमध्ये, सरपंचांची जी हत्या झाली त्या हत्येमध्ये धनंजय मुंडेंचा संबंध अधोरेखित करून टाकतात तपास यंत्रणांच्या अगोदरच. आणि म्हणजे की ते म्हणतायत की मोठ्या आकांना म्हणजे धनंजय मुंडेला वाचविण्याकरता छोट्या आका म्हणजे वाल्मिकी कराड यांचा पोलीस एन्काउंटर करू शकतात. आणि याबद्दल अधिक माहिती देताना ते म्हणतात की मला अतिशय उच्च पदस्थ जवळच्या अधिकाऱ्यानं ही माहिती दिलेली आहे. आणि ते यापुढे बोलतात, पोलिसांना साद घालतात की तो छोटा आका बोलणार नाही, पण त्याचा एन्काउंटर करू नका आणि मोठ्या आकांपर्यंत जे शोधासाठी लागणार आहेत ते ती कडी तोडू नका, अशी साद हे विजय वडेट्टीवार पोलिसांना सुद्धा घालतात. म्हणजे एकीकडे जी आवादा कंपनीकडे त्या अधिकाऱ्याकडे वाल्मिकी कराड यांनी 2 कोटीची खंडणी मागितली असा त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. अजून त्यांच्यावर 302 अथवा तो मोका लागलेला नाही आहे. आणि जी पोलीस यंत्रणा आहे, CID आहे आणि आता नव्यानं आलेली SIT, हा वाल्मिकी कराड यांचा संबंध जो हत्या आणि ॲट्रॉसिटी आणि खंडणी या तिन्हीची मधले आंतर जे संबंध आहेत ते जोडण्याचा, त्या धागे जोडण्यासाठीचा तपास, ती पडताळणी या तपास यंत्रणा करत असताना हे वडेट्टीवार यांचं जे विधान आहे ते विधान म्हणजे धनंजय मुंडेंना अगोदरच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणारा आहे काय?
की आपण आता असा दावा नाही करू शकत की वरकरणी किंवा प्राथमिकदृष्ट्या खंडणीमधून ॲट्रॉसिटी, ॲट्रॉसिटीमधून हत्या, म्हणजे ते तिन्ही प्रकरणं एकमेकाशी संबंधित आहेत असं प्राथमिकदृष्ट्या दिसतंय. परंतु हे कायद्याचं राज्य आहे, न्यायाचं राज्य आहे. जोपर्यंत तपास यंत्रणांना वाल्मिकी कराडांचा या हत्येमध्ये संबंध आहे जोपर्यंत जोडता येणार नाही तोपर्यंत त्यांच्यावर 302 लागणार नाही. मग त्या अगोदरच धनंजय मुंडे यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं विजय वडेट्टीवार का करतायत? का ते तपास यंत्रणांच्या अगोदरच त्यांची ही घाई का चाललेली आहे? दुसरीकडे हे धनंजय मुंडे स्वतः सांगतायत की माझा या प्रकरणाशी संबंध नाही, ज्यांचा संबंध आहे त्यांना, ज्यांनी हे क्रूर हत्याकांड केलं त्यांना कठोरातली कठोर फाशीची शिक्षा द्यावी. त्यांना हे प्रकरण हाताळता नाही आलं, एवढं गंभीर प्रकरण हाताळणं त्यांना सहज शक्य होतं, परंतु त्यांची जी विधानं आली या प्रकरणानंतर की हे आर्थिक व्यवहारातून झालेली हत्या आहे, यामध्ये हत्येच्या आदल्या दिवशी मृताचा भाऊ प्रमुख आरोपीला भेटतो किंवा अशा हत्या अनेक जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात होतात, असं जी त्यांची संवेदनहीनता जी आली दिसून आली, यामुळे या आगीमध्ये आणखीच जास्तीची भर पडलेली आहे. परंतु याचा अर्थ की ते सांगतायत की माझा संबंध नाही आणि शिक्षा जे दोषी असतील त्यांना शिक्षा द्या, तर पहिल्यांदा वाल्मिकी कराड यांच्यावर 302चा किंवा मोका लागला पाहिजे, त्याच्यासाठी तपास यंत्रणांनी शोध घ्यायला हवा आणि मग नंतर ते संबंध प्रस्थापित करून मग ती कडी जर खरोखर मुंडेपर्यंत जोडली जात असेल तरच मुंडेंचा राजीनामा मागावा, असं कायद्यानं किंवा न्याय अशा पद्धतीनं होऊ शकतो. परंतु हे म्हणजे की तपास यंत्रणा एन्काउंटर करणार आहेत असं सांगून की खरोखर हा धनंजय मुंडेवर अन्याय करताहेत का खरोखर विजय वडेट्टीवार म्हणतात त्यामध्ये सत्य आहे की उच्च पदस्थ अधिकारी मोठ्या आकांना म्हणजे धनंजय मुंडे यांना वाचविण्याकरता छोट्या आकांचा एन्काउंटर करणार आहेत, यामध्ये त्यांच्या बोलण्यामध्ये खरोखर काही सत्यता आहे. याबद्दल आपलं काय मत आहे जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.